पाहिजे किंवा ज्या पिकांना फुल येतं अशा पद्धतीनं त्याच्यात नियमावली ती कडवटपणे अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे आधुनिक शेतीसाठी, येणाऱ्या भवितव्यासाठी.
प्रश्न.
त्याच्याविषयी सुद्धा कृषी मंत्री काही नियोजन करणार का, हा माझा प्रश्न आहे.
सभापती महोदया, मधुमक्षिकाच्या संदर्भामध्ये सन्माननीय विरोधी पक्ष नेत्याने या ठिकाणी पहिल्यांदा प्रश्न उपस्थित केला, आता अतिशय स्पेसिफिक प्रश्न उपस्थित केला. यामध्ये या योजनेअंतर्गत नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या माध्यमातून या राज्यात मधुमक्षिका पालनाचा लाभ जवळजवळ 362 शेतकऱ्यांनी घेतला आहे आणि त्याकरिता आतापर्यंत 5 कोटी 23 लाखाचा निधी वितरित केला आहे. आणि त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे मधुमक्षिका यांच्या लाभार्थ्याची संख्या सर्वाधिक आहे, 253. त्यामुळं आपण ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या सूचनाचं नक्कीच या संजीवनी कृषी योजनेमध्ये, नानाजी देशमुख संजीवनी कृषी योजनेमध्ये येणाऱ्या काळामध्ये दुसऱ्या टप्प्यात आपण ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस आपण जे काही या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत त्याचं अतिशय काटेकोरपणे पालन या ठिकाणी निश्चित होईल. सभापती महोदय, आणखीन एक माहिती या लक्षवेधीच्या माध्यमातून जी समोर आलेली आहे ती थोडीशी अधिकची मी आपल्या समोर ठेवतोय. या प्रश्नाशी, मुख्य प्रश्नाशी संलग्न आहे. जवळजवळ 115 गटापैकी 24ची तपासणी, त्यामध्ये 3 गटामध्ये एकही अवजार या ठिकाणी सापडलेला नाही, 21 काही अवजारं कमी आहेत आणि उर्वरित 51 गटातून 3 कोटी 17 लाखाची तपासणी पूर्ण होईपर्यंत तात्पुरती स्थगिती दिलेली आहे आणि 47 गटाचं यामध्ये अतिशय चांगलं काम आहे, हे पण या ठिकाणी स्पष्टपणाने समोर येत आहे. पण याच्यामध्ये जे कोण दोषी असतील, ज्या शेतकऱ्यांनी फसवणूक केली आहे त्यांच्यावरही कारवाई पोलीस FIR होईल आणि ज्या अधिकाऱ्यांच्या मदतीने केली असेल त्या अधिकाऱ्यांवरती या ठिकाणी तपासाच्या अंती कारवाई केली जाईल.
ठीक आहे, आपण ही लक्षवेधी बरीचशी चर्चा झालेली आहे, बाकीचे दोन लक्षवेधी आहेत. सन्माननीय कृषी मंत्री महोदय, आपण अत्यंत व्यवस्थित उत्तरं दिलेली आहेत, परंतु आपण जे मगाशी म्हणालात की याच्यात काही सूचना, तर माझी एक छोटीशी सूचना आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांचा लोकशाही दिवस असतो, तर ज्या ज्या लोकांचे काही प्रश्न असतात त्यांना प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली जाऊन कृषी अधिकाऱ्यांना किंवा विविध अधिकाऱ्यांना भेटावं लागतं. तर तुमच्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा तो सोमवारचा वार जो आहे त्याच्यामध्ये कृषी अधिकारी उपस्थित भेटतील लोकांना, अशा पद्धतीने तुम्ही केलं तर लोकांच्या ज्या अडचणी आहेत योजनांबद्दलच्या ते एकेकाने इंडिव्हिज्युअली जाण्यापेक्षा त्यांना एकदम भेटणं सोयीचं होईल.
आणि आमदारांना किंवा लोकप्रतिनिधींना, संस्थांनाही तो उपयुक्त ठरेल असं मला वाटतं.
सभापती महोदय, आपल्या सूचनेवरती नक्कीच कारवाई केली जाईल.
धन्यवाद. आता आपल्याला लक्षवेधी क्रमांक 5 सचिन अहिर. मधल्या ज्या लक्षवेधी आहेत, 3 नंबरची लक्षवेधी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी कळवलेलं आहे, एक मिनिट, की ते दुपारी घ्या म्हणून. हा थांबा जरा, उपमुख्यमंत्री एकदम साव्यांपर्यंत, पण सावे साहेबांची 6 नंबरची लक्षवेधी आहे, संबंधित सभासद आहेत सभागृहात, अशा वेळेला त्यांनी दोन्ही एकदम करावं. निवेदन करून त्यांच्या लक्षवेधीला उत्तर न देता जाणं योग्य नाही सावे साहेब, बरं का दरेकर. तर त्याच्यामुळे घेऊ आपण मधली लक्षवेधी. त्याच्यानंतर यांची सचिन भाऊंची झाली लक्षवेधी की त्याच्यानंतर 6 नंबर प्रज्ञा सातव आहेत, गावित साहेब आहेत, तुम्ही जागा सोडून कुठे गेलात? आणि केसरकर साहेब नाही आहेत, त्यांनी पुढे ढकला अशी विनंती केलेली आहे. पण 8 नंबरचे अरुण लाड पण आहेत आणि सावे साहेब पण आहेत. आपण फास्ट घेऊ, पण आता 12, 11:45ला मला संपायला लागणार आहे, त्यामुळे एकेका ज्याची लक्षवेधी त्यांनीच विचारा. आता प्लीज हात नका वर करू. हा ठीक आहे, सचिन आहे.
सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक 5.
हा
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, या लक्षवेधीच्या अनुसाराने मी सन्माननीय महसूल मंत्र्यांना विनंती करीन की काही धोरणात्मक बाबी बाबतीत पण देखील आपल्याला त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल.
उपमुख्यमंत्र्यांच्या दुपारी.
मी एक प्रकरण आपल्याला एक माझगावच्या बाबतीत दिलेलं आहे की कसं केस स्टडी तुम्ही करू शकता की 1910 साली त्यांना आपण लीज दिली, त्याच्यावरती वेगवेगळे रिझर्वेशन आहे, त्या चाळी झाल्या, काही बंगले आहेत. आपण एक MNST scheme आपण 2012-13 साली आपण देण्याची भूमिका घेतली की ज्यामध्ये असे जे लीज जे बार झालेले आहेत त्यानंतर जे असलेल्या काही रक्कम भरून घेऊन तुम्ही लीज परत तुम्ही रिवाईव्ह करू शकता, परपेच्युअल लीज ज्याला आपण म्हणतो. या पर्टिक्युलर केसमध्ये जर बघितलं असेल की 2013 12-13 साली आपण त्यांना नोटीस दिली, ते पुढे आले नाही. नंतर मग ते आले तर 20-21 साली आली आणि ते आल्यानंतर त्यांनी कोविडचं कारण दाखवून की आम्ही अपील सादर करू शकलो नाही, 9 कोटीपेक्षा जास्त रक्कम त्यांना आपण त्यांना त्यामध्ये आपण देण्याचं सांगण्याचं काम केलं आणि मग आता 50 लाख रुपये भरून घेऊन त्यांनी परत लीज मला मिळावी हे बघण्याचं काम केलेलं आहे. सभापती महोदय, मुंबई शहरामध्ये जेई बॉईज असतील, वाडिया ट्रस्ट असतील, अनेक असे वेगवेगळे ट्रस्ट आहेत, JBPT Petit trust असतील, असंख्य हजारो नाही तर लाखो स्क्वेअर फीट एरियामध्ये पण देखील ह्यांनी या लीज जमिनी घेतलेल्या आहेत आणि हे लीज स्वतः वापरत नाही, ज्या पर्पजसाठी त्याला लीज दिली होती ती पर्पज पण संपली आहे, त्याच्यावरती झोपड्या झाल्या असतील, त्याच्यावरती चाळी झाल्या असतील आणि मोठ्या प्रमाणावरती ही लीज संपल्यानंतर पण हे पुढे येत नाही आणि मग हे आपली लीज ही प्रायव्हेट डेव्हलपरला ट्रान्सफर करण्याचं काम करतात आणि त्यातून भविष्यकाळामध्ये एक मोठा प्रश्न आपल्या महसुलाच्या माध्यमातून होतोय. महसूल विभागामध्ये म्हणजे हे लीज कसे ट्रान्सफर केले जातात, काय अर्थकरण होतं हे मी सांगायची गरज नाही, आपणही देखील विरोधी पक्ष या नेते या नात्याने पण या विषयावरती वारंवार आपण बोललेला आहात. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या लक्षवेधीच्या अनुसाराने राज्यभरामध्ये जे असे, राज्यभरामध्ये म्हणण्यापेक्षा मुंबई शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असे जे ट्रस्ट आहेत, जमिनी घेऊन ठेवलेले आहेत, स्वतःही काय करत नाही, दुसऱ्यालाही काय करू देत नाही, कोर्टात जाऊन वर्षानुवर्ष स्टे आणून घेऊन ठेवतात, काहीच करत नाही. या सर्वांच्या बाबतीत एक धोरणात्मक निर्णय आपण घेणार आहात का? हा झाला एक भाग. या माझगावच्या प्रकरणाच्या बाबतीत लीज उलटून पण देखील एवढे वर्ष झाली त्यांनी ते भरणा केलेली नाहीये. आता ते एका खाजगी विकासकाकडे डायरेक्ट परस्पर ते त्यांची अंडरस्टँडिंग ऑलरेडी झालेली आहे, रेकॉर्डवर नाहीये, रजिस्टर्ड नाहीये, कारण त्यांनी सांगितलं की ही लीज तुम्ही मला करून द्या.
बिझनेस कुठे आहे आमचा इथे नाही.
माझा यासाठी म्हणणं असं आहे की तिकडे भाडेकरूंनी पण सोसायटी तयार केलेली आहे.
नाही,
भाडेकरूंचं म्हणणं असं आहे की त्याची लीज जर कॅन्सल झाली असेल तर प्रायव्हेट बिल्डरला देण्यापेक्षा त्या सोसायटीच्या याला पण लीज तुम्ही देणार आहात का?
प्रश्न विचारा.
आणि म्हणून हे दोन स्पेसिफिक प्रश्न आहे की यामध्ये की एक राज्यभरासाठी किंवा या अशा जे ट्रस्ट आहेत त्याच्या बाबतीतलं धोरण, आणि दुसरं महत्वाचं आहे की या माझगावच्या या एका प्रकरणाच्या बाबतीत ही लीज कॅन्सल करून त्या असलेल्या भाडेकरूंना आपण ती लीज त्यांना देणार आहात का?
थांबा जरा, पुढचे लक्षवेधी घेऊ द्या ना, मग पुढचे सोडून द्या लक्षवेधी. यांच्याही दोन लक्षवेधी महत्वाच्या आहेत. नमस्कार.
तुमचं नाव आहे, बोला.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य सचिन आहिर साहेबांनी जो लक्षवेधीच्या निमित्तानं मुद्दा उपस्थित केलेला आहे, ह्या लीज प्रकरण जे हे पाहिल्यानंतर किती मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या नियमाची पायमल्ली करत त्यामध्ये आमचे काही अधिकारी सामील असतील आणि लीज होल्डर जे आहेत, म्हणजे शासनाची किती फसवणूक करावी याचे उत्तम उदाहरण आहे. आणि सभापती महोदय, 2002 साली याची लीजची मुदत संपली आणि ती मुदत संपल्याच्या नंतर ती मुदत वाढवून घ्यावी तर 2012 साली धोरण आणलं आपण, म्हणजे मधल्या 10 वर्षामध्ये आपलं धोरणच नव्हतं. आणि नाही आपण धोरण आणल्यानंतर एकतर तुम्ही क्लास 2ची जमीन करून घ्या किंवा मग लीजवर तुमचं लीज वाढवून घ्या. आणि 2019 साली सभापती महोदय की साधारण 9 कोटी रुपये त्यांना लीजची रक्कम कळवण्यात आली. म्हणजे 12 साली निर्णय झाल्याच्या नंतरही त्या अंमलबजावणीला 7 वर्ष लागले, 19 चालू झालं. 2002 ते 2012, 2012 घेतलेल्या धोरणाप्रमाणे अंमलबजावणी करता प्रत्यक्ष कार्यवाही 2019. आणि अध्यक्ष सभापती महोदय पुन्हा मग तात्पुरते 50 लाख भरले आणि वेळ काढूपणा करायचा आणि नंतर मग कोविडचं कारण सांगायचं की कोविड होता. सभापती महोदय, याच्यामध्ये सगळ्या नियमांचं उल्लंघन केल्याचं स्पष्ट आहे आणि म्हणून या संपूर्ण प्रकारामध्ये जी त्यांनी सन्मान सदस्यांनी मागणी केली, मुंबईमध्ये असे असंख्य ट्रस्ट आहेत की त्यांनी रिन्युअलच्या नावाखाली अर्ज करत राहायचे, मुदत वाढ घेत राहायची, जे 10 कोटी भरायचे तिथे 25 लाख भरायचे आणि ते पुढे चालत जायचे. आणि त्याच्या आधी सभापती महोदय, त्यापेक्षाही महत्त्वाचं की मग खाजगी विकासक आणायचे, आपण जो मुद्दा उपस्थित केला आहे, आणि खाजगी विकासावर त्यांनी कुठल्या ऑफिशियल अग्रीमेंट केलं नाही, करू शकत नाही ते.
मन अप्रत्यक्ष आणून खाजगी विकासाला पुढं करत सभापती महोदय, मग हे त्यांचा जो मुद्दा आहे या ठिकाणी, मग ते राहणारे भाडेकरू असतील त्यांना भीती घालवायची, दबाव आणायचा, असा आपला मूळ आक्षेप त्याच्यामध्ये होता. पण सभापती महोदय, याच्यामध्ये शासनाची भूमिका स्पष्ट आहे. या प्रकरणामध्ये तात्काळ त्यांच्या विरुद्ध कारवाई करून जमीन शासनाकडे ताबडतोब घेण्याबद्दलच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येतील. आणि सभापती महोदय, अशा सगळ्या ट्रस्टची चौकशी पुढच्या 3 महिन्यामध्ये मुंबई शहरातील जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब पूर्ण करावी. जिथे जिथे अशा प्रकारची शासनाची फसवणूक झाली असेल त्या सगळ्या अशा प्रकारच्या ट्रस्टवर कारवाई करण्यात येईल सभापती महोदय. आणि दुसरं, त्याच्यामध्ये जे भाडेकरू आहेत की जे अनेक वर्ष राहतात तर त्यांच्या त्या ठिकाणी मग त्या संदर्भामध्ये आपल्याला एक धोरणात्मक निर्णय करावा लागेल आणि तो सुद्धा अध्यक्ष महोदय त्या बाबतीत सुद्धा शासन निश्चितपणे विचार करेल.
सन्माननीय प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, अत्यंत सकारात्मक उत्तर या ठिकाणी या मुंबईतल्या ज्या ट्रस्टना जागा दिल्या आहेत त्या संदर्भात सचिन भाऊंच्या लक्षवेधीला दिलंय. मंत्री महोदय, आपण जिल्हाधिकाऱ्यांना आता आदेश दिलेत सगळ्या ट्रस्टची त्या ठिकाणी अशा प्रकारची चौकशी करावी, नंतर कारवाई करावी. मी 5 वर्ष विधानसभेत, 6 वर्ष मागच्या विधान परिषदेत, 11 वर्षाने आता बोरिवलीला जवळपास 30 एकर जागा, आपल्याशी मी 4-5 वेळा बोललो, रेव्हेन्यूची जागा खादी ग्रामोद्योगला दिलेली एका ट्रस्टला, भाऊ आपल्यालाही कल्पना असेल ती. आपण का शासनाची करोडो रुपयाची जागा 500-1000 करोडपेक्षा जास्त होईल ती जागा आज खाजगी तिकडे कोण मनोरंजन करतंय, कोण लग्न लावतंय, कोण त्या ठिकाणचे कार्यक्रम घेतंय, 1-1 कोटी रुपये एका वेळेला भाडं घेतं, एकीकडे शासनाकडे पैसे नाही बोलता आणि करोडो रुपयाची जागा त्या ठिकाणी कोणतरी हडप करतंय, त्याला कंपाऊंड घालतंय, डेव्हलप करतंय. काय नेमका प्रकरण आहे? जिल्हाधिकारी पाठीशी घालतात, कोण घालतं पाठीशी? मी बोलून बोलून जमलो सभापती महोदय, रेकॉर्ड काढून बघा आपण. म्हणजे मुंबईतली 30 एकर जागा काय झालं, मोकळी जागा, एखादा शासनाचा प्रकल्प होईल किंवा 1001 कोटी रुपये मिळाले तर एखादी योजना शासनाची मोठी होईल. का करत नाही मला कळत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की याची चौकशी स्वतः मॉनिटर आपण करा आणि याच्या चौकशीचे तात्काळ आदेश देऊन त्या जागेची माहिती घ्या. त्यांनी जागा त्यांची हे संपलेली आहे, ज्या कारणासाठी दिली ते पर्पज पण त्या ठिकाणी सर्व होत नाही, ती तात्काळ शासन ताब्यात जागा घेणार का आणि त्या ठिकाणी मग शासनाला जे योग्य वाटेल त्याच्यावर त्यांनी निर्णय घ्यावा. या संदर्भात कृपया उत्तर द्यावं.
सभापती महोदय, सन्माननीय दरेकर साहेबांचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, जो सन्माननीय सदस्य सचिन भाऊंनी मांडला. आम्ही अध्यक्ष सभापती महोदय, या बाबतीमध्ये दरेकर साहेबांची जी मागणी आहे त्याप्रमाणे अशा ज्या शासनाच्या जमिनी भाडेपट्ट्यावर दिल्या होत्या
एक मिनिट, 10 मिनिटासाठी मी वेळ वाढवते लक्षवेधीची.
त्याचं उल्लंघन झालेलं आहे सभापती महोदय, त्याचा त्या ठिकाणी अनधिकृत वापर होतोय. अशा सगळ्या जमिनी बाबतीमध्ये आपण स्पेशल ड्राईव्ह घेऊन सभापती महोदय या सगळ्या जमिनी शासनाकडे जमा करण्यासंदर्भात कारवाई करण्यात येईल.
बेस्ट, उत्तम, छान. नाही नाही लाड साहेब, नाही नाही नाही, अमोल मिटकरींनी मगापासून हात, अहो लाड साहेब असं नाहीये की तुम्ही उभं राहिलं की बोलायचं, तुम्हाला मी देते बोलायला, पण इथे काहीतरी क्रम आहे ना, त्यांनी मगापासून हात वर केलाय.
मी भाग घेतलाय त्याच्यात. सभापती महोदय, खरं तर या माझगावमध्ये जे 60 ते 70 वर्षापासून वास्तव्य करणारे रहिवासी आहेत त्यांनी मला एक लेखी निवेदन मंत्री महोदय दिलं होतं.
थांबा, दानव्यांना बोलायचं काय
मंत्री महोदय, या माझगावच्या भूखंडावर जे 60 ते 70 वर्षापासून रहिवासी राहतात त्यांनी मला लेखी निवेदन दिल्यावर मी त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहिलं. फक्त जो विकासक आहे तो त्यांना विश्वासात घेत नाही. तुम्ही अत्यंत समाधानकारक उत्तर या संदर्भात दिलेलं आहे, पण माझी विनंती आहे की आता हे सरकारनेच यावर लक्ष घालावं.
तर तेच सांगितलं ना त्यांनी.
आणि हे जे फक्त प्रश्न एकच आहे की लीज आपल्या हा जो भूखंड आहे हा ताब्यात घेतल्यानंतर हे जे 60-70 वर्षापासून नागरिक राहतात यांना न्याय मिळावा एवढी माझी अपेक्षा.
सभापती महोदय, मी तुम्हाला काय सांगितलं की शासनाने निश्चितपणे सहानुभूतीपर विचार करू, परंतु मूळ भाडेपट्ट्याने दिलेल्या जमिनीवर जे पोट भाडेकरू राहतात, टेनंट राहतात अध्यक्ष सभापती महोदय, यामध्ये ते संपूर्ण माहिती घेऊन लोकहिताच्या दृष्टीने त्यांच्याही पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये सभापती महोदय निश्चितपणे निर्णय घेऊ.
सन्माननीय विरोधी पक्षनेते.
सचिन भाऊनी जी लक्षवेधी विचारली त्याच्यामध्ये माननीय मंत्री महोदयाने हे तर कबूल केलेलं आहे की याच्यात सगळे दोषी आहेत. माझा ह्याच्यात प्रश्न आहे, जर 2002 मध्ये हा भाडेपट्टा संपुष्टात आला तर याच्यावर आत्तापर्यंत कारवाई का नाही झाली? भाडेपट्टा नूतनीकरणाची कारवाई 2000 मध्ये सुरू करण्यात आली, ती अजून पूर्ण झाली नाही. याच्यात दिरंगाई करणारे अधिकारी कोण हा माझा प्रश्न आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी 2013 मध्ये नोटीस दिली, त्याला ट्रस्टने 2016ला उत्तर दिलं, तर जिल्हाधिकारी 3 वर्ष काय झोपा काढत होते का इथले कलेक्टर? 3 वर्षांना उत्तर येतं तर कलेक्टरांची जबाबदारी नव्हती का? आणि म्हणून याच्यामध्ये सक्तीचे वसुलीची कारवाई सुरू केल्यानंतर एका साध्या हमीपत्रावर तहसीलदार दर्जाचा अधिकारी सूट देण्याचा अधिकार त्याला आहे का एवढ्या मोठ्याला? त्याच्यावर कारवाई करणार का? आणि या जमिनीची विक्री झाली नाही याची खात्री संबंधित नोंदणी अधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे का? या बाबतीत दिरंगाई करणारे मग कलेक्टर असतील, खोटं या पद्धतीनं हमीपत्र घेणं, खोटं म्हणजे चुकीचं हमीपत्र घेणारे तहसीलदार असेल, याच्यावर सरकार कारवाई करणार का?
थोडे पुढे जाऊन मागे आलो आपण, बाकीची चर्चा सुरू झाली इतर.
नाही सभापती महोदय,
त्याच लक्षवेधीबद्दलची बरोबर आहे, पण ते बोला आता. हां
नाही, मग सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो मुद्दा उपस्थित केला तो मी सुरुवातीला म्हटलं की याच्यामध्ये ज्या दिरंगाईचे जे सगळे जे कालावधी मी स्वतःच सांगितलं आणि खरं म्हणजे मी अगोदरच मी मान्य केलं की प्रशासनाचा आणि या सगळ्या लीज होल्डरचा कसं संगनमताने कारभार चालतो हे ते उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रकाराची दिरंगाई का झाली, त्याला दोषी कोण आहेत, नियमबाह्य अशा पद्धतीने नूतनीकरणाची अधिकार नसताना परवानगी देणारे कोण आहेत, याची सभापती महोदय याची सुद्धा चौकशी केली जाईल आणि त्या दोषींवर कारवाई केली जाईल.
हां प्रसाद लाड बोला.
माननीय प्रवीण दरेकरजी बोलले तो विषय जवळजवळ 2011-12 पासून आम्ही देखील सातत्याने म्हाडाचा सभापती असताना सचिन भाऊ तेव्हा राज्यमंत्री होते, आम्ही सातत्याने घेत होतो की मुंबईमधली एवढी मोठी जागा नसेल तर ती म्हाडाला देण्यात यावी, जिथे आम्ही लो कॉस्ट हाऊसिंग बनवू शकू. आणि दरेकर साहेब हा विषय 11 वर्ष मांडतात, आम्ही 7 वर्ष सभागृहात मांडतो आहोत.
मला काय म्हणा, मग कोणाची शिफारस मला कळली नाही, हे लक्षात आलं, पण त्याच्यावर आपला प्रश्नचिन्ह करून ठेवतो आणि कोणाची शिफारस हे मला चिठ्ठी पाठवणार.
याच्यामध्ये भूमाफिया आणि रेव्हेन्यूचे कुठले अधिकाऱ्यांचे हात संगनमत आहेत याची चौकशी झाली पाहिजे. आणि माननीय मंत्री महोदय, आपण एवढ्या चांगल्या पद्धतीत काम करता, आमची आपल्याला विनंती याच्यावरती एक तुम्ही SIT गठीत करा आणि पहिली जागा ताब्यात घ्या. निर्णय होईल तेव्हा होईल. आता जागेचा मालक कोणच नाहीये. कलेक्टरकडे त्याच्यामध्ये कलेक्टरकडे रिपोर्ट तयार झालेला आहे, त्याच्यापैकी काही जुन्या लोकांनी त्याच्यावरती क्लेम देखील केलेला आहे. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की त्यामध्ये SIT गठीत कराल का आणि तात्काळ जमीन ताब्यात घ्याल का?
आणि SIT काय?
नाही सभापती महोदय, मी अगोदर सांगितलं की या सगळ्या झालेल्या प्रकारामध्ये आता मुंबईमध्ये सभापती महोदय एकूण 1300 साधारण लीजचे प्लॉट्स आहेत, त्यापैकी 111 फक्त लीजचं नूतनीकरण झालं, 580 जमीन लीजचं परवाना त्याची मुदत संपलेली आहे, नूतनीकरण थांबलेलं आहे. म्हणून मगाशी म्हटलं की स्पेशल ड्राईव्ह घेऊन या संदर्भात आवश्यक ती कारवाई करण्यात येईल.
सन्माननीय सचिन भोईर, शेवटचा प्रश्न.
मी मंत्री महोदयांचा खरोखरच मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक देखील करतो. आणि एक स्टेजला आपण आता सर्व गोष्टीच्या पलीकडे जातोय आणि कशा प्रकारे अर्थकारण जातं हे आपणच मान्य केलेलं आहे. अशा अनेक लीज जे आहेत त्या लीजवरती, जसं एक उदाहरण तुम्हाला देतो मी, पूनम चेंबरचा वरळीला, म्हणजे आपणही वरळीला आपण राहतात आणि त्यामध्ये पूनम चेंबरची एक लीज दिली, एका लीजची जागा ओपन जागेवरती त्याचा FSI करून त्यांनी बिल्डिंग बांधली, लोकांना घरं दिली आणि तो राहा गेला. आणि ती ओपन लँडवरती आता SRA झालं, आता त्याचा FSI already utilise झालेलं आहे आणि त्याच्यावरती आता SRA केलं जातोय. वरळीतलं एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो, ते प्रकरण मी आपल्याकडे पाठवीन. माझा ह्याच्या माध्यमातूनच जसं स्पेसिफिक म्हणणं आहे की आपण आता एका बाजूला लीज कॅन्सल करणार आहात, मी खरोखरच अभिनंदन करीन शासनाकडे केल्यानंतर, पण जे मोडकळी झालेल्या ज्या इमारती आहेत, ज्याच्यावरती ही जमिनीवरती जी राहिलेली जी चाळीतली जी लोक आहेत, रोजच्या रोज त्यांची अडचणी वाढतायत, रोजच्या रोज तिकडे रिपेअर करायला फंड मिळत नाहीये. काही 2-3 बंगले राहिलेले आहेत, त्यांना ते रिडेव्हलपमेंट नको म्हणून घेऊन काय करताय. म्हणून माझी अशी आपल्याला विनंती आहे की आता आपण हे ताब्यात आपण घेतलेलं आहे, आपण म्हाडाकडनं जॉईंट व्हेंचर करा, म्हाडाकडनं जॉईंट व्हेंचर करा, म्हाडाला उत्पन्न मिळेल, तुमच्या जमिनीचे पण पैसे तुम्हाला मिळतील, कारण ऑलरेडी त्याच्यावरती स्ट्रक्चर्स आहेत आणि त्या भाडे करून पण असं मिळेल. अशातला काही एक प्रयोग आपण या निमित्ताने करणार आहात का?
महोदय, ह्या सूचना चांगली आहे. ओपन लँड आहेत किंवा ज्या डिप्रेटेड बिल्डिंग आहेत त्याचा पुनर्विकास करायचा आहे. सभापती महोदय, निश्चितपणे शासनाच्या दोन यंत्रणा काम करतायत, म्हाडा करताय, SRA करताय, आणखीन एखादं मॉडेल विकसित करता येईल, कारण बऱ्याच अशा पद्धतीने त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आपली जी भूमिका आहे. आणि चांगली सूचना सभापती महोदय, निश्चित विचार करण्यात येईल.
ते अतिशय एक लँडमार्क म्हणता येईल असं आपण उत्तर आज सभागृहात दिलेलं आहे, त्याबद्दल मी आपले आभार मानते. परंतु सन्माननीय महसूल मंत्री महोदय आणि सन्माननीय सदस्य, मुंबई महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्र मुंबईत आहे, पण अशा ट्रस्टच्या जमिनी परस्पर देण्याचे प्रकार महाराष्ट्रभर झालेले आहेत आणि त्या शासकीय जागा आहेत. विखे पाटील साहेब, आपण स्वतः नगरमध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाहतोय. तर जिथे त्या ध्येय उद्दिष्ट ट्रस्टची त्याला संबंधित नसेल या पद्धतीने जिथे जिथे जमिनी दिल्या असतील तर आपला निर्णय विधिमंडळाचा राज्याचा असल्यामुळे सगळ्या राज्याला लागू राहील हे स्पष्टच आहे. पण तरी आपण एकदा परत अधोरेखित करावं असं मला वाटतं की जेणेकरून सगळ्या महाराष्ट्रातल्या महसूल प्रशासनाला ते निर्देश प्राप्त होतील.
सभापती महोदय, आपण ज्या सूचना केल्या त्याप्रमाणे निश्चितपणे सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील. अशा सगळ्या शासकीय भूखंडाच्या संदर्भात जिथे जे अतिक्रमण झाले असेल, बेकायदेशीर कब्जा घेतला असेल, मुदत संपली असेल, जे जे आवश्यक कारवाई करण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय, ते करण्यात येईल.
परफेक्ट, धन्यवाद. सन्माननीय डॉक्टर प्रज्ञा सातव. काय
लक्षवेधी क्रमांक 6.
सभापती महोदया, निवेदन वितरित केल्याप्रमाणे.
नाही, आता 11:55 बंद करायला लागेल कामकाज, 12ला प्रश्नोत्तर सुरू आहे. हां बोला बोला, पण ही लक्षवेधी असेपर्यंत चालू ठेवा.
धन्यवाद सभापती महोदया.
आपण
कळमनुरी येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयामार्फत या हद्दीमध्ये जवळजवळ 6 नामांकित शाळा चालवल्या जातात.
15 मिनिटं वाढवूया मला वाटतं.
या संदर्भात 9 ऑक्टोबर 2023 मध्ये माझ्याकडे या शाळेतील विद्यार्थ्यांचे काही पालक आणि विद्यार्थी सुद्धा जवळजवळ 50-60 विद्यार्थी आणि त्यांचे पालक होते वेगळ्या वेगळ्या शाळेमधले. मग ती पूर्णा हायटेक स्कूल असेल, विजन पब्लिक स्कूल सोनपेठ असेल आणि इतरही 4 शाळा आहेत. तर तिथे ह्या पालकांची अशी तक्रार होती की त्या विद्यार्थिनींना तिथे स्वयंपाकी नसल्यामुळे स्वतःच हाताने स्वयंपाक करून सर्व हॉस्टेलच्या मुलांसाठी तिथे जेवणाची सोय करावी लागते.
सचिन, मीडियामध्ये लक्षवेधी बोलू नये, मीडियात बोलून घे, स्टेटला लागू आहे निर्णय ते.
हा,
त्याचबरोबर तिथे एका मोठ्या हॉलमध्ये जवळजवळ शेकडो विद्यार्थी, 100 ते 250 विद्यार्थी काही शाळांमध्ये आहेत.
प्रश्न विचारा ताई, सगळ्यांना आता विषय गांभीर्य आहे आपला.
काही आदिवासी समाजाचा आहे आणि थोडा गंभीर आहे. हे पालक ऊस तोडणीसाठी बाहेर जातात आणि मोठ्या विश्वासाने त्यांनी त्यांचे पाल्य या शाळांमध्ये चांगलं शिक्षण मिळावं व चांगल्या पद्धतीचं त्यांना जेवण मिळावं, सोयी सुविधा व्हाव्यात म्हणून ते ठेवून जातात. परंतु जो अहवाल अधिकाऱ्यांमार्फत केला जातो तर अधिकारी अमरावती अप्पर आयुक्तालयातील काही अधिकारी आणि कळमनुरी प्रकल्प येथील काही अधिकारी ते तिथे न येताच तिथला अहवाल कागदोपत्री तयार केला जातो. तर माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे की या बऱ्याचशा 6ची 6 ज्या नामांकित शाळा आहेत तर या शाळेंमध्ये रिक्वायरमेंट प्रमाणे 2 एकर जमिनीची नियमाप्रमाणे रिक्वायरमेंट आहे आणि ती बऱ्याचशा शाळांमध्ये नाही, तर त्यांचा सातबारा नीट तपासून त्यांच्यावर कारवाई केली जाईल का?
आठव्या लक्षवेधीचं उत्तर नाही याच्यात दिले. हा हा, काय हा
प्रश्न क्रमांक 2, नियमाप्रमाणे ह्या शाळांमध्ये बऱ्याचशा शाळांमध्ये खोल्यांचे बांधकाम नाही, तर ही तपासणी करून त्यांच्यावर कारवाई केली जाईल का? त्याचप्रमाणे असाही एक नियम आहे. प्रश्न क्रमांक 3, या जे हॉस्टेल्स आहे या हॉस्टेलमध्ये 50% रेग्युलर विद्यार्थी ठेवावेत व 50% हे आदिवासी विद्यार्थी राहतील. तर अशी एकही शाळा नाही जिथे 50% रेग्युलर विद्यार्थी राहतात, हे मी 100 नाही 200% तुम्हाला सांगू शकते. तर आपण ही कारवाई करणार आहात का? आणि प्रश्न
ताई बस आता परत उत्तर द्या, परत विचारा प्रश्न, त्यांना उत्तर देऊ द्या. मी ही लक्षवेधी आणि आठवी लक्षवेधी होईपर्यंत सभागृहाचा कामकाजाची वेळ वाढवते, पण तरी ज्यांनी विचारले लक्षवेधी तेवढ्यांनाच बोलता येईल. हा
सभापती महोदय, सन्मान्य सदस्या प्रज्ञाताईंनी जे 6 नामांकित शाळेचा उल्लेख केला, त्या 6च्या 6 नामांकित शाळा त्या पात्र आहेत की नाही, तिथे व्यवस्था आहेत की नाही, याच्या संबंधी आम्ही प्रकल्प कार्यालयामार्फत किंवा दुसऱ्या प्रकल्प कार्यालयामार्फत आम्ही त्या ठिकाणी चौकशी करत असतो.
घेऊ ह्याच्यानंतर साव्यांचं निवेदन घ्यायचं,
आणि जर असं वाटलं की ताईंनी जसे आरोप केले तशा पद्धतीचे आरोप जर लक्षात आले तर आम्ही कमिशनर कार्यालयाकडून पण आम्ही त्या ठिकाणी तपासणी करत असतो.
त्यांना विचारा ना, कॉपी कुठे निवेदन, असं कसं
त्यामुळे ह्या 6च्या 6 शाळांमध्ये गुणांकन पद्धतीने त्या पात्र झालेल्या आहेत आणि त्याचं गुणांकन सर्वांचं चांगलं आहे, रिझल्ट पण चांगले आहे.
त्यांना विचारा ना कधी कॉपी देणार आहेत विचारा. हा
आणि सर्वसाधारणपणे चौकशी केल्यानंतर त्या ठिकाणी असं
नाही, त्यांना विचारा कधी वाजता मिळणार आहे, त्यांच्या पीएनना विचारा ना.
कार्यालय त्यांच्या याच्यात.
निदर्शनास आलं आहे
की या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आणि त्याच्यानंतर सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी जेव्हा तक्रारी केल्या, तक्रारी म्हणण्यापेक्षा प्रश्न
टाकला त्याच्यानंतर सुद्धा आम्ही या ठिकाणी ATC मार्फत विजनची चौकशी केली आणि हायटेकची कमिशनर मार्फत चौकशी केली आणि त्या चौकशीमध्ये ते सर्व सुविधा उपलब्ध असल्याचं त्या ठिकाणी आढळून आलेलं आहे. तरी पण सन्माननीय सदस्य म्हणतात की पुन्हा एकदा चौकशी करा, तर 6च्या 6 सर्व या नामांकित शाळांची चौकशी करू आणि चौकशीमध्ये कुठे त्रुटी आढळल्या तर त्यांच्यावर कारवाई करू.
नाही नाही, सन्माननीय आमशा पाडवी.
सभापती महोदय, हे जे नामांकित शाळाचा विषय आहे हा प्रत्येक ठिकाणाचे अडचण आहे. कारण जे शाळामध्ये जे सुविधा पाहिजे आदिवासी मुलांना, जे नामांकित शाळामध्ये जे आपण त्याच्यामध्ये नियम दिले आहे का असं असे नियम असेल त्यालाच देता येणार. पण जर तिथे त्या आता ताईने जे प्रश्न मांडला का तिथे सुविधा नाही, जागा नाही, जेव्हा एक विद्यार्थी तिथे स्वतः स्वयंपाक बनवत असेल आणि जर मंत्री महोदयांना जर जे माहिती दिली असेल का सर्व पूर्व आहे, तर हे चुकीचे आहे. कारण असे जे शाळा असेल जे सुविधा आहे जे पुरवत नाही असेल तर त्या शाळावर ताबडतोब कारवाई करणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
ठीक आहे, ठीक.
मी यापूर्वी सांगितलं की 2 आम्ही POचं क्रॉस चेकिंग केलं, त्याच्यातही सुविधा असं आढळून आलं.
हो,
त्याच्यानंतर ताईंनी प्रश्न टाकला होता, प्रश्न टाकल्यानंतर पुन्हा त्यांची चौकशी केली आम्ही, त्याच्यातही आढळून आलेलं आहे. पण तसं स्पेसिफिक काही त्यांनी दिलं तर मी त्याच्यावर कारवाई करेन. त्याचबरोबर मी सांगितलं, ताईंनी सांगितलं त्या पद्धतीने पुन्हा या 6च्या 6ची चौकशी करतो.
सन्माननीय पडळकर, थांबा थांबा, प्रत्येकाला बोलू द्या थोडं.
सभापती महोदया, डॉक्टर प्रज्ञा सातवताईंनी अतिशय गंभीर विषय सभागृहाच्या समोर आणलेला आहे. माझे दोन स्पेसिफिक प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहेत. वसतिगृहात विद्यार्थी कोण राहतो? तर ज्याच्या घरची परिस्थिती नाही, ज्याची अडचण आहे आणि तिथं विद्यार्थी स्वतः स्वयंपाक करतात. ह्या सन्माननीय सदस्यांनी आपल्या निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर सुद्धा आपण अधिकाऱ्यांनी चौकशी केली आणि त्यामध्ये काय आढळलं नाही. तर माझा त्यांना सवाल असा आहे की महाराष्ट्रामध्ये इंग्रजी नामांकित शाळांच्या माध्यमातून आदिवासी मुलांना जवळपास 25,000 विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं, तर त्यामध्ये एकूण शाळा किती आहेत आणि त्या शाळाची तपासणी आपण जबाबदार अधिकारी नेमून करणार आहात का? माननीय प्रज्ञा सातव ताईंनी ज्या 6 शाळा आपल्या निदर्शनास आणून दिल्या त्या 6 शाळांचा तपासणी प्रज्ञा सातव मॅडम यांना सोबत घेऊन त्या अधिकाऱ्यांनी केली पाहिजे, त्याशिवाय तो शहानिशा त्याची होणार नाही, तर ती आपण करणार का?
अध्यक्ष महोदया, एकंदरीत किती नामांकित शाळा आहे या